नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर या ठिकाणी आपलं कलरचं काम चालू आहे. 2 BHKचा प्लॅन आहे. कारागीर या ठिकाणी कुशलतेने काम करत आहेत. हे बघा, या ठिकाणी डबल कोट पुट्टीचं काम झालेलं आहे आणि वर जी सिलिंग आहे त्या सिलिंगला आपण जे फुलाचं नक्षीकाम आहे ते आपण पूर्ण बुजवून या ठिकाणी आपण पूर्ण सिलिंग प्लेन करून घेणार आहोत. आणि सिलिंग प्लेन करून झाल्यानंतर आपण त्या ठिकाणी पुन्हा एकदा डबल कोट पुट्टी करून डॅमशीट प्रायमर करून रॉयल कलर या ठिकाणी मारणार आहोत. तर हे आहे किचन, छोटंसंच आहे, परंतु या ठिकाणी देखील वॉलपुट्टीचं काम चालू आहे. थोडं काम बाकी आहे. खोलीत खूप अंधार आहे, आपण लाईट लावू या ठिकाणी. तर या ठिकाणी देखील आपण पुट्टी भरून कलर करणार आहोत घासून. या ठिकाणची पुट्टी भरून झालेली आहे, घासायचं काम चालू आहे. घासण्याच्या कामामध्ये खूप अडचणी येत आहेत. व्यवस्थित घासण्याचं काम चालू आहे. आता हे घासल्यानंतर आपल्याला थोड्या याला एक दिवस वाळू द्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला या ठिकाणी डॅमशीट प्रायमर करायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला कलर करायचा आहे. मित्रांनो, कलर काम करत असताना घरामध्ये खूप राडा होतो, त्याचीसुद्धा तुम्हाला तयारी ठेवावी लागेल, कारण पुट्टीची धूळ घरात सर्वत्र पांगते. मित्रांनो, या ठिकाणी जिना आहे, हा पूर्णपणे कलर झालेला आहे. तिकडं 2 BHKचं काम आहे, ते कंप्लीट झालेलं आहे. तर इकडलं काम या ठिकाणी आपलं कंप्लीट व्हायचं राहिलेलं आहे. हा समोर पोर्च आहे, या ठिकाणी देखील आपल्याला वॉलपुट्टी भरून कलर करायचा आहे. समोर वॉल कंपाऊंड आहे, याला आपण कलर केलेला आहे. या ठिकाणी नक्षी बुजवण्यासाठी जास्त प्रमाणात माल लागतो, जाड माल लागतो. जाड माल जर ठेवला तरच ही नक्षी बुजल्या जाते, अन्यथा ही नक्षी बुजत नाही, ही तशी छापून दिसेल. आपल्याला नक्षी जर बुजायची असेल तर आपल्याला या ठिकाणी पुट्टीचे 3 हात भरावे लागतील मित्रांनो. एक हात जाड आणि 2 हात मीडियम क्वालिटीचे. हे बघा पुट्टी, एशियन पेंटची पुट्टी या ठिकाणी आपण वापरत आहोत आणि माल एकदम जाड ठेवणार आहोत. तर काम पूर्ण झाल्यानंतर याचा पूर्ण व्हिडिओ नक्कीच तुम्हाला पाहायला भेटेल. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला तर येताना देखील शेअर करा, लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला फेसबुकवर फॉलो करा. धन्यवाद.